नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेते दिलीप प्रभावळकर यांची प्रमुख भूमिका असलेला दशावतार हा चित्रपट बारा सप्टेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. दिलीप प्रभावळकर यांच्यासोबत या चित्रपटात महेश मांजरेकर, भरत जाधव, सिद्धार्थ मेमन, अभिनय बेर्डे, प्रियदर्शिनी इंदलकर यासारख्या कलाकारांची मोठी फौज पाहायला मिळते. हा चित्रपट सध्या बॉक्स ऑफिसवर दमदार कमाई करताना दिसतोय. या चित्रपटाने ओपनिंग विकेंडलाच तगडी कमाई केली आहे. गेल्या काही महिन्यात प्रदर्शित झालेल्या मराठी चित्रपटाच्या तुलनेने या चित्रपटाने आतापर्यंत सगळ्यात जास्त कमाई केली. दशावतारची बॉक्स ऑफिस ओपनिंग थोडीशी संथ झाली, मात्र कमाईच्या बाबतीत दुसऱ्या दिवशी या चित्रपटाने वेग पकडला. त्यानंतर सलग तीन दिवसात या चित्रपटाने कोटींमध्ये कमाई केली. तर या चित्रपटाने तीन दिवसात जगभरात पाच कोटी बावीस लाख रुपयाची कमाई केली. सोमवारी सुट्टी नसूनही या चित्रपटाने सोमवारच्या दिवशी एक कोटी एक लाख रुपयाचा गल्ला जमवला आहे. त्यामुळे चार दिवसात या चित्रपटाने आतापर्यंत सहा कोटी तेवीस लाख रुपयाचा गल्ला जमवल्याचं पाहायला मिळतंय. दशावतार हा कोकणात घडणाऱ्या गूढ कथेवर आधारित चित्रपट आहे. या ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर यांनी कलासक्त वृद्ध दशावतारी बाबुले मिस्त्री ही भूमिका साकारली आहे. दशावतारचं पहिलं पोस्टर रिलीज झाल्यापासून ते आतापर्यंत या चित्रपटाची सर्वत्र चर्चा होती. या चित्रपटाचा टीजर ट्रेलर रिलीज झाल्यापासून प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोचली होती. त्यामुळे चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर दशावतारला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिल्याचं पाहायला मिळतंय. प्रेक्षक हा चित्रपट पाहायला सिनेमागृहात गर्दी करताना दिसतोय. तर दशावतार हा चित्रपट अजून तुम्ही पाहिला की नाही? पाहिला असेल तर तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.